LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जीबीएसमुळे मिरज सिव्हिलमध्ये दोघांचा मृत्यू, वैद्यकीय प्रशासकीय यंत्रणा सज्ज. दोन रुग्णांचा मिरजेतील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून मिरजेत मृत्यू झालेल्या हुक्केरी जिल्हा बेळगाव येथील चौदा वर्षीय मुलाचा आणि सांगोला जिल्हा सोलापूर येथील पासष्ट वर्षाच्या वृद्धेचा समावेश आहे. कोल्हापूरमध्ये मृत्यू पावलेल्या महिला चंदगड तालुक्यातील सोनारवाडी येथील असून दरम्यान जीबीएसची लागण झाल्याने मृत्यू झालेल्यांची राज्यातील संख्या नऊवर पोहोचल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. मिरजेतील शासकीय रुग्णालयात गेल्या पंधरा दिवसात जिल्हा व जिल्ह्याबाहेरील बारा रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी सहा रुग्ण बरे झाले असून त्यांना रुग्णालयातून घरी सोडले आहे. सध्या सात रुग्णांवर उपचार सुरू असून एक रुग्ण पुण्या पुण्याला तर एक रुग्ण कराडला उपचारासाठी गेला आहे. बारा रुग्णांमध्ये सांगली जिल्ह्यातील तीन रुग्णांचा समावेश आहे. शहरात चिंतामणी नगर, विश्रामबाग आणि संजय नगरमध्ये जीबीएस रुग्ण आढळले होते. कर्नाटकातील हुक्केरी येथील चौदा वर्षीय मुलाचा जीबीएसची चौदा वर्षीय मुलाला जीबीएसची लागण झाली होती. त्याला एकतीस जानेवारी रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. त्याचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दुसरी रुग्ण महिला शासकीय रुग्णालयात गुरुवारी दुपारी दाखल झाली होती. ही महिला सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी होती. तिचा मध्यरात्री मृत्यू झाला. यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. उपचारानंतर रुग्ण बरे होता होत आहेत. लक्षणे दिसल्यास तातडीने उपचार घ्यावेत असे आवाहन मिरज शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी केले आहे.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्याकडे टोटल बारा जी बी एसचे रुग्ण दाखल झालेले होते. पैकी सहा पुरुष होते, सहा महिला होत्या. सद्यस्थितीत नऊ पेशंटना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि एकच पेशंट अंडर ट्रीटमेंट आहे आणि दोन पेशंटची डेथ झालेली आहे. लास्ट ट्वेंटी फोर आवर्समध्ये एकही रुग्ण जी बी एसचा दाखल झालेला नाही आहे. डेथ झालेल्या पेशंटमध्ये बारा तारखेला संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान बेळगावमधील बेळगावमधील हुक्केरी गावचा एक चौदा वर्षाचा मुलगा, त्याची डेथ झालेली आहे. आणि चौदा तारखेला पहाटे तीन वाजता बासष्ट वर्षाची महिला, जी की सांगोल्याची होती, ती जी बी एसनं आपल्याकडे ॲडमिट झाली होती, तिची डेथ झालेली आहे. ही महिला डायबिटिक होती. तिला ज्यावेळेला आपल्याकडे ॲडमिट झाली त्यावेळेला युरेमिक एनकेफॅलोपॅथीनेच ॲडमिट झाली होती. हिचं डायग्नॉसिस बाहेरून एक न्यूरोफिजिशियननी करून आपल्याकडं जी बी एस असल्याचं डिटेक्ट झाल्यानंतर आपल्याकडं पाठवलेली होती आणि हिची डेथ ही रात्री तीनच्या दरम्यान झालेली आहे. पेशंटना आपण I V I G देतो, पण जर त्याचा रोग हा पुढं गेलेला असेल तर त्याला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून लोकांनी लवकरात लवकर ज्यावेळेला आपल्या पायातली शक्ती कमी व्हायला लागलेलीची जाणीव होईल किंवा मुंग्या येणं, हे होणं अशा प्रकारची जाणीव होते, अशा वेळेला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्लिएस्ट is the best हा प्रिन्सिपल इथं पण लागू होतो. I V I जीमुळं हंड्रेड percent recover झालेले पेशंट आपल्याकडं आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं भीती बाळगण्याची जी बी एसच्याबद्दल आहे असं मला नाही वाटत. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.